आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते मोहत ग्रामपंचायत आणि प्राथमिक शाळेचं ध्वजारोहण. भारतीय प्रजासत्ताक दिन चिरायू हो. प्रजासत्ताक दिनानिमित्त राष्ट्रीय ध्वजाला आमदार भरतशेठ गोगावले यांनी मोहत ग्रामपंचायत आणि जिल्हा परिषदेच्या शाळेत मानवंदना दिली. आज देशाचा 75वा प्रजासत्ताक दिन साजरा होत असून आज शिवसेना उपनेते तथा विधिमंडळ पक्षप्रतोद महाड पोलादपूर माणगावचे आमदार भरतशेठ गोगावले यांनी मोहोत ग्रामपंचायत कार्यालय प्रांगणात आणि मोहोत जिल्हा परिषद शाळा या ठिकाणी ध्वजारोहण केलं. या प्रसंगी आमदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. मोहोत ग्रामपंचायत सरपंच संदीप गायकवाड यांनी विधानसभा मतदारसंघाचे लोकप्रतिनिधी आमदार भरतशेठ गोगावले यांना ध्वजारोहणसाठी आमंत्रित करण्यात आलं होतं. यावेळी विद्यार्थ्यांनी आमदार गोगावले यांचं स्वागत केलं तर सुप्रसिद्ध उद्योजक गोपाळ मोरे यांच्यामार्फत शाळेकरता पंखे देण्यात आले. त्याचप्रमाणे शाळेतील विद्यार्थ्यांकरता संगणकीय कक्षाचं उद्घाटन देखील आमदार गोगावले यांच्या हस्ते करण्यात आलं. यावेळी ग्रामस्थ, ग्रामपंचायत यांच्या वतीनं आमदार भरतशेठ गोगावले यांचं स्वागत करण्यात आलं. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.